वरळीतून मनसे अध्यक्ष rajthackeray बोलतायत, थेट जाऊयात.
ती राष्ट्रपतींची पेंटिंग असं पाहत गेलो, कारण माझ्याकडेही वेळ होता, त्यांच्याकडेही वेळ होता. राष्ट्रपती आपल्याकडे देशात थोडी काम असतं. तर मी ती पेंटिंग पाहत होतो, खाली नावं पाहत होतो. त्याच्यामध्ये आचरेकर होते, त्याच्यामध्ये सातवळेकर होते, त्याच्यामध्ये अनेक जण होते. हे मराठी कलावंतांनी, मराठी कलाकारांनी राष्ट्रपती भवनामध्ये राष्ट्रपतींना वाटावं की ह्यांनी आमचं चित्र काढावं. जसं एकदा मी ब-, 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 तुमच्या स्वामी विवेक-, विवेकानंदांच्या तिकडे ह्याला गेलो होतो, अ, दक्षिणेला. उलट फिरल्यावरती दिसलं एस एन पंडितांची पेंटिंग आहेत तिकडे, परमहंसांची. म्हणजे मराठी कलावंत कुठून कुठे पोहोचलेले आहेत, पण त्याची दखल महाराष्ट्रामध्ये घेतली जात नाही, कारण महाराष्ट्रात माहितीच नसतं. म्हणजे एकदा एक स्पोर्ट्स मिनिस्टर होते, एका कार्यक्रमाला, अ, झाले झाले त्याला वीस एक वर्ष झाली, मी अशी माय-, माय-, माझ्याशी गप्पा मारत एवढं दिलीप वेंगसरकर आले. मग आमचं बोलणं झालं, काय कसं काय वगैरे इकडे तिकडे झालं. म्हटलं दिलीप, अ, हे महाराष्ट्र राज्याचे म्हटलं, अ, स्पोर्ट्स मिनिस्टर आहेत. अच्छा अच्छा, नमस्कार. त्यांना मी सांगितलं, म्हटलं आता ह्यांची काय ओळख करून द्यायची गरज नाही. झालं माझं बोलणं, दिलीप गेला. दहा पावलं गेल्यावर त्यांनी मला विचारलं, हे काय करतात? मी तुम्हाला विनोद म्हणून सांगत नाही, हे खरं आहे, ही आपल्याकडची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ह्यांच्याकडनं फार अपेक्षा न ठेवता या मला असं वाटतं आपणच कराव्यात. आणि एवढी जर अपेक्षा असेल तर मग माझ्या हातातच द्या ना, कळलं का? मूळ गोष्टीपासून मला लांब ठेवायचं नाही, अपेक्षा माझ्याकडनं करायची आहे, हे काय बरोबर दिसत नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही मला, अ, ती दोन्ही जबाबदारी दिल्या तरी माझी काही हरकत नाहीये. आज, अ, या कार्यक्रमाला एक तर बराच आधीच उशीर झाला, मला इथून परत जायचंय बोरिवलीला. तिथे आज, अ, सही रे सहीचा चार हजारावा काहीतरी प्रयोग आहे, मला भरत जाधव तिकडे बोलवलं, त्याच्यामुळे मी मला घरी जेवण करून तिकडे निघायचंय. मला आजच्या या कार्यक्रमाला आपण इथे बोलवलं त्याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे. अ, भाऊंच्या बाबतीत काही पुढे करायचं असेल आपण, अ, मला हक्काने बोलवा, हक्काने हाक मारा, मी निश्चित ओ देईन. आणि, अ, पुढे ज्या ज्या काही गोष्टी करता येतील त्यांच्यासाठी त्या आपण निश्चित करू. मी पुन्हा एकदा आयोजकांना, संयोजकांना मी त्यांचे आभार मानतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वरळीतून मनसे अध्यक्ष rajthackeray बोलत होते. राज्य माझ्या हातात द्या, मी जनतेच्या अपेक्षा पूर्ण करतो असं rajthackeray यांनी पुन्हा एकदा बोलून दाखवलंय. तर राज्यात कलावंतांची दखल घेतली जात नाही ही खंत सुद्धा मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी आज पुन्हा एकदा बोलून दाखवले. मनसे अध्यक्ष rajthackeray हे वरळीमधून बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी ही खंत बोलून दाखवली.